भाजीचा रंग चांगला असेल तर खाणारा आनंद वाटतो. स्वारस्य म्हणजे रसदार ती भाजी असावी, त्यामध्ये जीवनसत्व असावे, विटॅमिन्स असावे. सुगंध म्हणजे गंध चांगला असावा आणि स्वादिष्ट म्हणजे चव चांगली असावी. खाणारा भूक लागलेली असावी, वाढणारा आग्रह करणारा असावा, स्वयंपाक करणारी सुगरण असावी, मग काय तो आनंद. नाहीतर खाऊन पिऊन खाऊन अजीर्ण झालेलं, अगोदर डायबिटीस, वरून गुलाबजामचा आग्रह, त्याला काय आनंद वाटेल. स्वयंपाक करणारी सुगरण असावी. एक सुगरण बसली खिचडी करायला, तिने बनवली खिचडी 3 मजली, तळाला जडकेवाडी, मध्ये चिखलवाडी, वर तांदूळवाडी. खाणाऱ्याने काय खावं त्यातलं, कशात काय घालावं, किती घालावं याचं ज्ञान असलं पाहिजे ना. आणि म्हणून आणखी महत्वाची गोष्ट ते भगवंताच्या चिंतनात केलेलं असावं. पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजना. भगवंताच्या चिंतनात जे केलेलं भोजन आहे ते पवित्र आहे, तो कालायत नास. शुद्ध प्रकाशात. मग कोणता प्रकाश? प्रकाश देणारे अनेक पदार्थ आहेत. चंद्राचा प्रकाश आहे, सूर्याचा प्रकाश आहे, दिव्याचा प्रकाश आहे, हिऱ्याचा प्रकाश आहे. पण हे प्रकाश देत जरी असले तरी हे दृश्य पदार्थाला प्रकाशित करतात. आमच्या संतांच्या जवळ अदृश्य तत्वाला प्रकाशित करणारा प्रकाश आहे. प्रकाश असा असावा की जो अदृश्य तत्वाला त्यांनी प्रकाशित करावं. दृश्य पदार्थाला प्रकाशित करणारे अनेक प्रकाशमान पदार्थ असतील. सूर्याचा प्रकाश, चंद्राचा प्रकाश, दिव्याचा प्रकाश हा दृश्य पदार्थाला प्रकाशित करतो, परंतु अदृश्य दर्शने संतांच्या अदृश्य तत्वाला प्रकाशित करणारा प्रकाश आहे आमच्या जवळ. तो प्रकाश म्हणजे कृष्ण मण्याचा प्रकाश. इथं मणी शब्द आहे, मणिवत, मण्याप्रमाणे. मणी अनेक आहेत, वैडोरी आहेत, गोमेद आहेत, नीलम आहेत, पोवळा आहेत, हिरा आहेत, माणिक आहेत, मोती आहेत, पाचू आहेत, अनेक प्रकारचे मणी आहेत. काही मणी स्वयंप्रकाशित असतात, स्वतः प्रकाश देणारे काही मणी असतात. आयुर्वेदामध्ये एक मंडूक मण्याचा उल्लेख आलेला आहे बरं का. हा मंडूक मणी बेडकाच्या मस्तकात सापडतो. ज्याप्रमाणे शिंपल्यामध्ये मोती निघतो ना, शिंपल्यामध्ये जसा मोती तयार होतो त्याप्रमाणे एक बेडकाची एक जात आहे. जमिनीमध्ये खाली 21 फुटाच्या खाली, 3 परसाच्या खाली जो जमिनीत बेडूक निघतो. काही वेळेला शेतकरी लोकांना माहिती आहे, विहीर खोदताना खाली बेडूक निघतो.
अशा बेडकामध्ये एक प्रकार आहे, पिवळ्या रंगाचा अगदी सुवर्णासारखा चमकणारा एक बेडूक निघतो. पुरातन असणारा जो बेडूक आहे त्या बेडकाच्या मस्तकामध्ये कालांतराने एक मणी तयार होत असतो. त्याला आयुर्वेदामध्ये मंडूक मणी म्हटलेलं आहे. या मंडूक मण्याचा उपयोग सर्पदंशाकरता केला जातो. दंशस्थानी जर तो मणी लावला तर तो मणी सर्पाचं विष उडून घेण्याचं काम करतो, असं आयुर्वेदामध्ये उल्लेख आहे. असे अनेक मणी पाहायला मिळतात. श्रीमद भागवतामध्ये वर्णन आहे, सत्राजिताकडे स्यमंतक नावाचा मणी होता, जो सूर्य उपासनेतून त्यांना प्राप्त झालेला होता, जो स्वयंप्रकाशित होता. अशा प्रकारे अनेक मणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यापैकी कृष्ण मणी आहे, ज्याच्यामध्ये श्यामलता आहे. हा कृष्ण नामरूपी मणी आहे. तर या कृष्ण नामरूपी मण्यात काय प्रकाश आहे? का त्या परमात्माचं स्वरूप हे तेजोमय स्वरूप असतं बरं का. आणि परमात्माच्या नामाचा आणि जीवाच्या नामामध्ये फरक काय? जीवाचे नामाच्या विपरीत गुण असू शकतात, परंतु ईश्वराचं नाम, रूप आणि गुण एक असतं. म्हणून ईश्वराच्या नामाला महत्व आहे. जीवाच्या नामाला महत्व नाही. नाव काही असतं, नाव गंगाधर, बिगर स्नानाचा महिनाभर, हे गंगाधर नावाला काय करायचं? नाव रूपाबाई, सौंदर्याचा पत्ता नाही. नाव शांताबाई, भांडण केल्याशिवाय करमत नाही. म्हणजे जे काय जीवाचे नामाच्या विपरीत गुण असतात, असू शकतात, परंतु ईश्वराचे नाम, रूप आणि गुण एक आहे. म्हणून तर ईश्वराच्या नामाला महत्व आहे. कृष्ण कृष्णभूवाचक शब्दो नश्च निवृत्तिवाचका विष्णुस्तद्भाव योगाश्च कृष्ण भवति शाश्वतः. काय या कृष्ण नामाचं महत्व? कृष्ण, कृष्ण नामामध्ये कृष्ण धातू आहे. कृष्ण धातूपासून कृष्ण शब्द तयार होतो. कृष्ण धातूपासून कृषी शब्द निर्माण होतो. बघा, कृषी शब्दामध्ये कृष्ण धातू आहे, कृष्ण नामामध्ये कृष्ण धातू आहे. इथं कृष्ण भूवाचक शब्द म्हणजे कृष्ण नामामध्ये कृष्ण जो धातू आहे हा भूवाचक आहे. भू म्हटल्यानंतर भू शब्दाचे सुद्धा दोन अर्थ आपल्याला पाहता येतील. शब्द रूपाने भू शब्दाचा अर्थ भूमी असा होतो आणि धातू रूपाने भू सुद्धा एक धातू आहे. भू म्हणजे होणे, निर्माण होणे, मग निर्माण होणारा जीव, याचा अर्थ भू शब्दाचा अर्थ जीव असा देखील होतो. आणि नश्य निवृत्तीवाचका, जीवाला जो भवबंधनातून निवृत्त करतो तो कृष्ण.
किंवा कृष धातूचा अर्थ कृष, कृषी म्हणजे भूमी असा जरी आपण घेतला तरी भूमीच्या ठिकाणी सुद्धा एक आकर्षण शक्ती आहे. वैज्ञानिकांच्या भाषेमध्ये ज्याला गुरुत्वाकर्षण शक्ती आपण म्हणतो. पृथ्वी ज्याप्रमाणे आणि आपल्याकडे त्या पदार्थाला आकर्षण घेते गुरुत्वाकर्षण शक्तीद्वारे, त्याप्रमाणे जो आपल्या भक्ताच्या चित्ताला आकर्षित करतो तो कृष्ण. कर्षते ते कृष्ण मनमोहना मुरलीवाला नंदाचा अलबेला. मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. मुरलीवाला नंदाचा भक्तासाठी तो जगदेकी. मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. मनमोहन मुरलीवाला नंदाचा अलबेला. मनाला मोहित करणारा, चित्ताला आकर्षित करणारा कृष्ण आहे. कर्षती ते कृष्ण. कृष्ण नावामध्ये आकर्षण आहे बरं का. कृष्ण वर्णाश्रमे अस्मात् तस्मात् कृष्ण प्रकृतितः, ज्याचा रंग काळा आहे. का कृष्ण म्हणजे काळा. काळ्या रंगाचं एक वैशिष्ट्य बघा. बघा रंग संगती बघा, दोन रंग एकत्रित केल्यानंतर तिसरा रंग तयार होतो. परंतु हा नियम काळ्या रंगाला लागू होत नाही. काळ्यामध्ये लाल टाकलं तरी काळाच, निळा टाकला तरी काळाच, पिवळा टाकला तरी काळाच, हिरवा टाकला तरी काळ्या, सगळ्या रंगाला गिळतो तो काळा. म्हणून कोर्टात गेला वकिलाच्या अंगावर काळा कोट असतो.
सगळ्या रंगाला गिळतो तो काळा. तसं भक्ताच्या चित्ताला आकर्षित करून त्याच्या पापाला गिळून टाकतो तो काळा. अनेक जन्मार्जित पापचौरम श्रीकृष्ण श्यामम मनसा स्मरामी. तो चोरी करतो म्हणजे कशाची करतो? चित्ताची चोरी करतो. या चित्तामध्ये असणाऱ्या जन्मोजन्मीच्या पापाची चोरी करतो. अनेक जन्मार्जित पापचौर. भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम सदैव नंदनंदनम
सदैव नंदनंदनं सदैव नंदनंदनं.
सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणुहस्तकम अनंगरंग सागर नमामि कृष्ण नागर नमामि कृष्ण नागर.
नमामि कृष्णनागरं नमामि कृष्णनागरं.
आद्य शंकराचार्य वर्णन करतात. भजे व्रजैक मंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम सदैव नंदनंदनम. समस्त पाप खंडनम, चित्ताचं आकर्षित करतो आणि चित्तातील पापाचं खंडन करतो तो कृष्ण आहे.